प्रचाराच्या दौऱ्याच्या निमित्ताने आपले उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे तुमच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. ज्येष्ठ नेते आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार ढमढेरे साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी नुकतंच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून तुम्हा सर्वांनाच एक चांगल्या पद्धतीचं काम ज्यांनी उभं केलं ते फुलवडे साहेब, दांगड साहेब, सगळीच खरं तर ज्येष्ठ मंडळी आहेत. आणि दो हंसो का जोडा अतुल दादा आणि या ठिकाणी सत्यशील दादा, कारण आपल्याकडे म्हण आहे दो हंसो का जोडा कभी बिछड ना जाए. आज मस्त दोघ जण दिसत आहेत की दोन्ही तरुण मंडळी. आणि या बाजूला सगळी मंडळी खरं तर स्वाभिमानी पक्षापासून पक्षाचे अध्यक्ष इकडं पवार साहेब आहेत, तिकडे शरदराव आहेत, त्याच्या शेजारी भुजबळ साहेब आहेत. आणि या तालुक्यातलं राजकारण जरा बऱ्यापैकी सगळ्यांना बरोबर घेऊन करणारा या तालुक्यातला खरं तर द्रोणाचार्य म्हणून ते आदरणीय अशोकदादा इथं आहेत, कारण त्यांच्याकडे बऱ्याच चाव्या आहेत, कधी चावी फिरवतील त्यांचा भरोसा नाही. कारण मी ते मला खूप फिरवले त्यांनी, त्याच्यामुळे त्यांचा मला खूप अंदाज आलाय, ते फार हुशार आहे आदरणीय दादा आणि सगळीच मायबाप मंडळी. आणि आज विशेष म्हणजे अमोल दादाच्या गाडीमध्ये या गावातून त्या ठिकाणी मिरवणुकीमध्ये जो माणूस या ठिकाणी एवढा व्रतस्थ माणूस पंच्याहत्तर बहात्तर झाल्याच्या नंतर सुद्धा आमच्या तालुक्यातला सुपुत्र आहे, तो निवडून आला पाहिजे ही भावना ज्यांच्या मनामध्ये आहे ते या गावातले आपण शेलार मामा म्हणू रामूनाना बोरचटे, चांगला माणूस रामूदादा बोरचटे, की आज तो माणूस एवढं वय झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी माझ्या गावामध्ये उमेदवार येतोय. आणि आमच्या गावचे जावा आमच्या तालुक्याचे जावाई तर बोललेच, ते काय कमी नाही. आता तिकडं नाना आहेत, तिकडं जावई आहेत, इकडं रामूदादा आहेत. आता तीन चार जण एकत्र आले गावात काय पाहायचं आहे. आणि आमचे मित्र इथं असतील हिरव्यांच्या टपरीमध्ये कुठंतरी, आमचे मित्र बी इथं असतात, कारण ती टपरीच आमची आहे, आमच्याच गावची हिरवी. पण तिथं आमचे मित्र बसले असतील, आता आहे का नाही मला माहित नाही राजा, पण त्यांची अवस्था अशी ते आपल्याला मदत करण्याच्या तयारीत आहे, काय अडचण नाही यायची असं वाटतं मला. आणि तुम्ही सगळे मायबाप मंडळी खरं तर आज वकील साहेब सगळी मंडळी आपण उपस्थित झाला, एक समाधान वाटतंय. समोरचा उमेदवार सत्यशील दादा किती घाबरलेला आहे त्याचं उदाहरण मी एकच सांगतो की ज्यावेळेस आम्ही समोर त्या दिवशी काही दौरा आंबेगावचा केला आणि शेवट आम्ही उमेदवाराच्या गावामध्ये गेलो, एवढे आमदार साहेब उमेदवार घाबरलेला होता, जसं आम्ही गावात गेलो आणि देवाच्या दर्शनाला आत घुसलो तशा सगळ्या लाईटी घालवल्या, आपणच होतो लांडेवाडी.
पक्षाचा
आणि ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली त्यांना वाटलं लाईट घालवल्यानंतर माणसं जातील, पण गावातली लाईट का गेली म्हणून पाच सातशे माणसं तिथे गोळा झाली. आणि मग बघतात तर काय अमोल दादा, डॉक्टर संभाजी महाराज सगळे खुश झाले. म्हणजे अरे आपल्याला तर असं दर्शन झालं. मग ते गेले करायला एक आणि झालं एक. त्यांना खरं तर उमेदवार दाखवायचा नव्हता, पण लाईट घालून अंधारामध्ये उमेदवार दिसणार नाही ह्यांची त्यांची खुली कल्पना आहे. लाईट घालवल्यामुळं अजून पाचशे लोक प्रभाकराव आली आणि दर्शन त्या ठिकाणी आपल्या उमेदवाराचं झालं. तिथेच आपला विजय निश्चित झाला, अजिबात पाहायची गरज नाही. आणि म्हणून आपण सगळी मंडळी आज शेठबाबांचा उल्लेख केला, वल्लभ शेठचा उल्लेख त्या ठिकाणी सगळ्यांनी केला पाहिजे. त्याही माणसाने या ठिकाणी वीस पंचवीस वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं, सगळ्यांना संधी दिली. पण शेठबाबानंतर जर उमेदवाराने आज आमच्या जावयांनी जसं सांगितलं की शेठबाबानंतर या तालुक्याचं नेतृत्व संसदेमध्ये करण्याचा योगायोग पुन्हा एकदा आपल्या तालुक्याला लाभतो आहे. मित्रांनो, खरं तर उशीर झालेला आहे, बोलण्यासारखं खूप आहे, पण आता समोर जाऊन त्या ठिकाणी अतुल दादाने सांगितलं की आधीच दोन तास आपण उशीर उशीर झालेला आहे. पण मी मनापासून सांगतो की उद्याचा ते समोर जे निळ्या शर्टवाले उभे आहेत ना, ते निलेश डोके आहेत, ते महापौर होते कुठले, पिंपरी. बघा माणूस महापौर माणूस आहे बिचारा, रात्रंदिवस फोटो काढतोय, पळतोय, जातोय, सगळ्यांना दाखवतोय, किती मोठा माणूस आहे.
अहो जुन्नरचा येतो.
हा ना, प्रेम कसं ओढून आणतं बघा, प्रेम कसं ओढून आणतं बघा. अतुल दादा लगेच जुन्नरचं सांगितलं, म्हणजे आईला प्यायचं आणि मावशीला बी प्यायचं, तिकडे महापौर व्हायचं आणि इकडे आई व्हायचं, म्हणजे आईला प्यायचं आणि मावशीला प्यायचं, अजिबात अडचण नाही, दोन बाळ गुटगुटीत राहतं. तशी आमची अवस्था अतुल दादाची. सगळीकडून मजबूत, सगळे भेटतात, सगळे मदत करतात, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. आज आपला माणूस एका वेगळ्या भावनेने तुमच्या सगळ्या मायबापांच्या बरोबर आलेला आहे. आणि म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस उमेदवारांचं दोघांचं साधर्म्य पाहतोय, तो उमेदवार कसा आणि आमचा उमेदवार कसा. त्या उमेदवाराच्या कलर बाबत मी बोलणार नाही, थोडासा दादा काळा सावळा माणूस आहे, पण आमचा माणूस बघा ना कसा गोरा गोरा आहे. नाक पाहिलं, दाढी पाहिली, डोळे पाहिले का असं वाटतं पटकन आवडावं माणसाला. माणूसच तसा आहे, दिसायला तसा आहे, विचाराने तसा आहे. पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, या माणसाने स्वतःचे सर्व सर्वस्व बँकेमध्ये गहाण ठेवलं आणि छत्रपती शिवाजी आणि संभाजीला मोठं करण्यासाठी काम केलं. आपली बी नीतिमत्ता असली पाहिजे, आपला स्वाभिमान असला पाहिजे. आपणही त्या ठिकाणी पुढे पाऊल टाकून त्या ठिकाणी त्यांना मदत करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून तुम्ही दोघं आता शिलेदार संजय शेठ पुढे आहेत ना,
होय, पुढच्या गावात आहे, पुढच्या गावात.
पुढच्या गावात आहे सगळे, सुजितचं काय युवकचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून आज सगळे मायबाप मंडळी, खरं तर मी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, सत्यशीलदादा, अतुल दादा हे सगळे सहकारी खरोखर आज वेगळ्या भावनेने फिरतायत. दोघं पण त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी आज अमोल दादाचा प्रचार करतायत. उद्या दोघांच्या दृष्टीने उद्याचा दिवस खरोखर चांगला आहे. मी काही भविष्य सांगणार नाही, पण दोघांचाही दिवस चांगले आहे. कारण ज्यावेळेस एवढी माणसं तुम्ही त्या ठिकठिकाणी गोळा करतात, अमोलच्या पाठीमागे उभे राहतात, गावचा उमेदवार आहे, तालुक्याचा उमेदवार आहे. आज जसं गावांनी सांगितलं आमच्या तालुक्यातल्या की किती हजाराचं देणार लीड इथं, अकरा हजार.
हा ना, जिल्हा परिषद जिल्हा परिषद जिल्हा परिषदचा अकरा हजार. जरा तिकडे मी फिरा सासरवाडीला, मी तिथे दोन तीन हजार वाढतील. जरा सासरवाडीला जा. आले का काळे साहेब? आले? या या, प्रचंड आशावादी, त्यांचं भविष्य आमच्या हाती. आदरणीय काळे साहेब, आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. आणि म्हणून आज ते सगळेच जण खरं तर त्रिमूर्ती एकत्र आले. आता मताचा काय नाना विषय नाही, आता गट नाही तट नाही, आता काय अडचण नाही. आज नाना होऊन गाडीमध्ये बसले, आता काही अडचणच नाही, आता सगळा विषय संपला. मित्राला पण आणा नाना, आता मित्राला थोडंसं वडून आलं. आणि म्हणून तुम्ही सगळे मायबाप मंडळी आज खरं तर उपस्थित झाला, मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. आपला माणूस, आपल्या माणसाचं नाव काय उमेदवाराचं? अमोल. मताचे मूल्य काय आपल्या? अमोल. सगळं अमोल आहे. आपला उमेदवार अमोल, आपल्या मताचं मूल्य अमोल, आणि निवडून पण द्यायचे आपल्याला अमोललाच.